29 जानेवारी आदरणीय जोगेंद्रनाथ मंडल यांचा जन्मदिवस, त्यासाठी त्यांना मी वंदन करतो. 29 जानेवारी 1904ला जोगेंद्रनाथ मंडल यांचा जन्म झाला. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत निवडून देण्यासाठी बंगालमधून प्रयत्न केले. बंगाल जे मतदारसंघ होता संविधान सभेचा, त्यामधून बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा निवडून गेले. तर त्यासंबंधी आपण बघूया, जेव्हा इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देण्याचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी भारतात एक कॅबिनेट मिशन पाठवलं. त्या कॅबिनेट मिशनचे जे सदस्य होते आयोगाचे, त्यांनी भारतीयांना सांगितले की आपण एक स्वतःची घटना बनवावी, संविधान बनवावं आणि त्यासाठी त्यांनी मतदारसंघ करावेत आणि त्यातून मतदार सदस्य निवडून घ्यावेत. तर त्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की त्या कॅबिनेट मिशनमध्ये अस्पृश्यांसाठी काही विशेष तरतुदी असाव्यात अशी काहीही नमूद केलेलं नव्हतं. आणि म्हणून त्यांनी एक चंग बांधला होता की मी संविधान सभेमध्ये निवडून जाईल. परंतु विरोधकांचा फार विरोध होता, बाबासाहेब संविधान सभेत निवडून जाऊ नये म्हणून. मग अशा त्यावेळी पाच आमदार असायचे एका विधानसभेत, ज्यामध्ये त्यांना निवडून देण्याचा ज्यांना अधिकार होता. म्हणजे ती निवडणूक जी आहे ती जनतेमधून होत झाली नाही, तर ती जशी आपल्या इथे विधान परिषदेची किंवा राज्यसभेची निवडणूक होते, त्याला आमदार लोक मतदार देतात, त्याप्रमाणे मतदार असतात, त्याप्रमाणे 5 आमदारमधून एक सदस्य निवडून जायचा. तर एका ठिकाणी एका मतदारसंघात असलेला मतदारसंघ हा बाबासाहेबांजवळ उपलब्ध नव्हता. परंतु जोगेंद्रनाथ मंडल यांनी 5 आमदार असलेला मतदारसंघ जे त्यांच्या बाजूने उभे राहतील असा बंगालमध्ये त्यांची तयारी केलेली होती. आणि जोगेंद्रनाथ मंडल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बंगालचे अध्यक्ष होते. ते 1942ला झाले होते. ते जागरण नावाचे वर्तमानपत्र पण काढायचे, फार लोकप्रिय होते. तर त्यांनी परिस्थितीचा आढावा बघितला आणि बाबासाहेबांना पश्चिम बंगालमधून निवडणूक लढण्यासाठी विनंती केली. ती बाबासाहेबांनी मान्य केली.
आणि त्यावेळी काही अपक्ष आमदार आणि मुस्लिम लीग त्यावेळी पश्चिम बंगालमध्ये जे विधान परिषद असायची, विधान परिषद असायची, तर त्यावर पश्चिम बंगाल, त्या बंगाल होतं त्यावेळी, तर त्यावर मुस्लिम लीग नावाचा जो पक्ष होता त्यांचा मुख्यमंत्री होता तिथे मुस्लिम लीगचा. तर त्यांना मुस्लिम लीग आणि काही अपक्ष आमदार, त्यांचं नागेंद्रनाथ रॉय असं म्हणतात, एक काँग्रेसचे पण आमदार गयाराम विश्वास, नारायण बर्मन इत्यादी आमदारांनी बाबासाहेबांना मतदान केले. त्यामध्ये जोगेंद्रनाथ मंडल यांची भूमिका फार महत्त्वाची ठरली. मग जेव्हा भारत पाकिस्तानी फाळणी झाली, 3 जून 1947ला ती फाळणी झाली, तेव्हा या मतदारसंघात येणारे जे गाव होते जस्सोर व खुलना हे पाकिस्तानात गेले. त्यावेळी पूर्व पाकिस्तान होतं, आता ते बांगलादेशामध्ये आहे. तर त्यामध्ये हे गेल्यामुळे, तो भाग गेल्यामुळे मग बाबासाहेबांचं सदस्यत्वसुद्धा रद्द झालं. परंतु नंतर मग बाबासाहेबांना मुंबईवरून निवडणूक लढण्यास निवडून आणलं. तर यासंबंधी म्हणजे 17 डिसेंबर 1946ला, म्हणजे फाळणीच्या पूर्वी, जेव्हा 17 डिसेंबर 1946ला तुम्हाला माहीत असेल की बाबासाहेबांना संविधान सभेत अचानक बोलायला सांगितलं डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी, संविधान सभेच्या अध्यक्षांनी. बाबासाहेबांच्या ध्यानीमनी नव्हतं, अचानक उभे राहिले. परंतु अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी इतकं विद्वत्तापूर्ण वक्तृत्व केलं, देशाविषयी आपल्या निष्ठा व्यक्त केल्या. तर ते भाषण ऐकून सर्व संविधान सभेचे लोक, काँग्रेसचे लोक हे इम्प्रेस झाले आणि त्यामुळे त्यांची विद्वत्ता बघून त्यांना असं वाटलं की जरी त्यांचं सदस्यत्व आधी रद्द झालं फाळणीमुळे, तरी ही व्यक्ती आपल्या संविधान सभेमध्ये निवडून आणली पाहिजे. आणि मग त्यांनी मुंबईवरून बाबासाहेबांना निवडून आणण्यासाठी पत्रव्यवहार केले मुंबईच्या नेत्यांशी आणि त्यांना निवडून आणलं. तर बाबासाहेब मग पुढे संविधान सभेमध्ये गेले. संविधान सभेमध्ये मग मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि विविध समित्यांमध्ये राहिले आणि संविधानाच्या प्रत्येक कलमाच्या वेळी त्यांनी आपलं भाष्य केलं आणि ते एवढं सुंदर संविधान निर्माण झालं. तर यासाठी हे जे फाउंडेशन आहे, ज्यामध्ये जोगेंद्रनाथ मंडल यांनी जे सहकार्य केलं हे महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपण जोगेंद्रनाथ मंडलांचं स्मरण करत आहोत त्यांच्या जन्मदिनी.
तर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले कायदा आणि श्रम मंत्री होते भारताचे, स्वतंत्र भारताचे. तर जोगेंद्रनाथ मंडल जेव्हा फाळणी झाली तेव्हा ते पाकिस्तानात गेले, कारण त्यांना असं वाटत होतं की दलित आणि मुस्लिम, अनुसूचित जातीचे लोक आणि मुस्लिम लोक यांची परिस्थिती हे सारखीच आहे जवळजवळ, आणि ते जर पाकिस्तानामध्ये राहिले तर त्यांच्या परिस्थितीमध्ये, दोघांच्याही परिस्थितीमध्ये सुधारणा होईल, म्हणून ते पाकिस्तानात स्थायिक झाले, राहण्यासाठी गेले. आणि तेथे त्यांना कायदा मंत्री आणि श्रममंत्री केलं. काही दिवस त्यांना राज्यमंत्र्याचा एक गृहमंत्रीपदाचा पण कार्यभाग दिला होता. काश्मीर भागाचा एक मंत्री म्हणून पण त्यांना काही दिवस चार्ज दिलेला होता पाकिस्तानच्या. त्यांचं बॅरिस्टर जिनांशी खूप चांगलं पटायचं. बॅरिस्टर जिनानी जेव्हा ते मंत्रिमंडळ पाकिस्तानचं नेमलं आणि ॲटली जे लंडनचे पंतप्रधान होते, ज्यांनी स्वातंत्र्याची घोषणा केली, तर त्यांनी ॲटलीला दाखवलं. त्यावेळी त्यांना मोठं नवल वाटलं की सर्व मुस्लिम असताना एक हिंदू नाव यामध्ये कसं काय आहे. तर त्यांनी मग सर्व भूमिका समजावून सांगितल्या. तर असे हे जोगेंद्रनाथ मंडल त्यांचं तिथे त्यांनी त्यानंतर तिथे बघितलं की त्या अपेक्षेने ते तिथे गेले, मुस्लिम आणि अनुसूचित जातीचे लोक यांच्यामध्ये सलोखा निर्माण होईल. परंतु तिथे जे उच्चवर्णीय हिंदू होते ते बरेचसे भारतामध्ये परत आले, परंतु मागासवर्गीय अनुसूचित जातीचे तिथेच राहिले बरेचसे. आणि त्यामध्ये मग तिथे धर्मभेदाच्या घटना घडल्या, दंगली झाल्या आणि त्यामध्ये जोगेंद्रनाथ मंडल हे व्यथित झाले. त्यांचं मग पाकिस्तानामध्ये काही मन रमेना. मग अशामध्येच ते एकदा पश्चिम बंगालमध्ये, सॉरी, पंजाबामध्ये एक परिषद होती. त्या परिषदेला त्यांना निमंत्रित केलं होतं भारतामध्ये. त्या परिषदेला ते 15 सप्टेंबर 1950ला आले. तर त्यावेळी त्यांना अशी बातमी कळली की त्यांचा जो मुलगा पश्चिम बंगालमध्ये कलकत्त्याला राहत होता, त्याची तब्येत फार खराब आहे. तर ते कलकत्त्याला भेटायला गेले आणि मग तेथेच त्यांनी मग काही तिथून परतले नाहीत. तर मग ते भारतातच राहिले. तर असे हे जोगेंद्रनाथ मंडल, त्यांचा जन्म 29 जानेवारी 1904ला बंगालमधील बोरिसाल जिल्हा आहे तेथे मायस्ताकुडी नावाचं एक गाव आहे तेथे झालेला होता. आपणास सांगावंसं वाटतं की पाल म्हणून राजा होता आपल्या भारतामध्ये. त्या पाल राजाच्या जमान्यात पश्चिम बंगाल हा बौद्ध प्रदेश होता, म्हणजे सुमारे 1000 वर्षापूर्वी. आणि जातीभेद त्यावेळी पण होता. म्हणजे नंतरच्या काळामध्ये तिथे जे काली देवीला मानतात, तर काली मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश नव्हता. त्याचे चांडाळ हे यांनी नमोशूद्र म्हणून स्वतःला घोषित केलं एक धर्मासारखं. तर हे जे जोगेंद्रनाथ मंडल आहे हे चांडाळ जातीचे होते किंवा नमोशूद्र पण म्हणतात त्यांना. आणि त्यांना जातीय भेदाचे चटके फार सहन करावे लागले होते. तर इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्रामध्ये जी महाडला चवदार तळ्याचं जे आंदोलन झालं त्याची माहिती, नंतर मग त्यांना बाबासाहेबांपर्यंत जोगेंद्रनाथ मंडलांपर्यंत गेली होती आणि त्यामुळे मग बाबासाहेबांकडे ते आकर्षित झालेले होते. नंतर मधल्या काळात एकदा बाबासाहेबांची दिल्लीला सभा असताना जोगेंद्रनाथ मंडल दिल्लीला गेले आणि मग त्यांनी 1962ला Republic Schedule Caste Federation join केलं. बाबासाहेबांनी त्यांना पश्चिम बंगालचं अध्यक्ष केलं होतं. नंतरच्या काळामध्ये जेव्हा बाबासाहेबांचं निधन झालं 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण झालं, त्यानंतर मग ते बाबासाहेबांची चळवळ पुढे नेण्यासाठी रिपब्लिकन पार्टीचं काम करायला लागले. 1962ला त्यांनी बंगालमध्ये रिपब्लिकन पार्टीची शाखा काढली होती, देशभर दौरे केले आणि 1964ला जेव्हा रिपब्लिकन पार्टीने भूमिहीनांसाठी सत्याग्रह केला त्या चळवळीमध्ये सुद्धा ते सक्रिय होते. ते बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये शेवटपर्यंत सक्रिय होते. तर असे हे महान जोगेंद्रनाथ मंडल, त्यांचा 5 ऑक्टोबर 1968ला त्यांचं निधन झालं. तर आज त्यांची जयंती आहे, त्यांना मी वंदन करतो आणि इथेच थांबतो. हे हे जे भाष्य आहे हे आपणास आवडलं असेल तर लाईक करा. या चॅनलवरून आम्ही विविध विचारवंतांची माहिती देत असतो आणि यापूर्वी 160पेक्षा जास्त व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, विविध मुलाखती देत असतो. तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली जे बेल बटन आहे ते सबस्क्राईब करावं, त्याला टिक केलं तर ते सबस्क्राईब होतं. आणि आपलेही काही विचार असतील जर या प्लॅटफॉर्मवरून मांडायचे असतील तर मला कळवा. आपल्याही एखादा व्हिडिओ मला पाठवा, तो आपण जरूर प्रसारित करू.